Equestrian competition. First time in Maharashtra state, particularly at पुणे. This is the first time. School going boys and girls, and of course senior college students. Amdar Chashak. Mister Ramdas Madne is with me. I will ask him about this competition. What is the motto behind this? See, actually it is very difficult. So many training centers are there at पुणे. Such school boys, they are performing here. Very nice to see. Actually, it is a very difficult game. Particular training is required. These all students you can see here, just somebody is in ninth standard, somebody is of eighth standard. Now look at this. So, so nice. Actually, horse riding, it is not that much easy. So whatever these boys and girls are doing here, marvelous thing. Every parent is nowadays expecting that his son should learn horse riding, his daughter should learn horse riding. This particular school girl, she had participated in Bangalore horse riding competition and she got third number in that competition. Let us ask something about this competition to respected Kargil Samar Senani, Mister Ramdas Madne, who is a member of Horse Riding Association, पुणे पिंपरी चिंचवड.
Rest, keep going.
Let us ask him something.
मदने साहेब नमस्कार.
नमस्कार.
आजची ही जी कॉम्पिटिशन आहे, हॉर्स रायडिंग कॉम्पिटिशन, त्याच्याविषयी थोडीशी आम्हाला माहिती हवी आहे. तुम्ही एक आपल्या हॉर्स रायडिंग असोसिएशनचे सदस्य आहात. You are also a good horse rider आणि आर्मीमध्ये तुम्ही कारगिलमध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. कारगिलच्या युद्धात एक समरसेनानी म्हणून तुम्ही खूप चांगलं एक फौजीचं आयुष्य जगताय. या हॉर्स रायडिंग कॉम्पिटिशनच्या विषयी थोडीशी मला तुमच्याकडनं माहिती हवी आहे.
ही स्पर्धा जिल्हास्तरीय पुणे जिल्ह्यामध्ये प्रथमच आम्ही पिंपरी चिंचवड हॉर्स रायडिंग असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी आम्ही घेत आहे.
हां. हां. हां.
यामध्ये आता आपले जज पण आम्ही दिल्लीवरनं बोलवले आहेत.
हां, हां.
कर्नल सर प्रताप सिंग या ठिकाणी काल आलेले आहेत आणि आठ आणि नऊ दोन दिवस आपण जिल्हास्तरीय स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली आहे.
हां. अच्छा. हां.
या स्पर्धेचं आयोजन आम्ही यासाठी केलं आहे की मुलांना यातनं मुलांना यातनं स्पर्धेमध्ये भाग घेता यावा आणि या हॉर्स रायडिंगबद्दल किंवा हॉर्सबद्दल आपल्या मुलांना त्याची माहिती पाहिजे.
हां. हां.
तर मी इक्वेशन कोर्स आर्मीमध्ये असताना केला आणि आपल्या भागामध्ये जी मुलं आहेत या बाकीच्या स्पोर्ट्समध्ये ते नाविन्य कमवतात, परंतु या हॉर्सपासून वंचित आहेत.
ओके. हां. हां.
म्हणून हे आम्ही अकॅडमी आता चालू करणार आहोत आणि आम्ही एक असोसिएशन या ठिकाणी पिंपरी चिंचवड हॉर्स रायडिंग असोसिएशन आम्ही स्थापन केलेलं आहे आणि त्या माध्यम माध्यमातून आम्ही प्रथमच हा हॉर्स शो आयोजित केलेला आहे.
अच्छा. ओके. अच्छा.
यामध्ये जे ज्युनियर मुलं आहेत, सिनियर मुलं आहेत, तर यांच्या सर्वांसाठीच या स्पर्धा आम्ही आयोजित केलेल्या आहे आणि या शंभरपेक्षा जास्त मुलांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे व येण्या येणाऱ्या काळामध्ये बरेचसे मुलं आम्ही तयार करून त्यांना आम्ही शिकवणार आहे आणि जिल्हास्तरीय किंवा नॅशनल लेवलला मुलांना खेळण्यासाठी आम्ही तयार करणार आहोत.
हां. Very good. ओके. ओके.
आणि याच्यामधनं म्हणजे असं नाही आहे की म्हणजे शालेय मुलं, पण ज्यांनी बाहेर आतापर्यंत स्पोर्ट्स खेळलेले आहेत त्यांनाही आम्ही या ठिकाणी पार्टिसिपेट करणार आहोत.
ओके.
व हे पिंपरी चिंचवडचं नाव आपल्या भारत राज देशामध्ये चांगल्या पद्धतीने कमवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अच्छा.
धन्यवाद.
आता हे जे हॉर्स रायडिंग आहे, being retired person from army, मी तुम्हाला विचारतो की आपण नेहमी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला आपली एक बटालियन त्या फ्लॅग होस्टिंगला इंडिया गेटपासून जे काही संचलन होतं त्या संचलनात आपली एक बटालियन अशी सहभागी असते. तर ह्या आर्मीमध्ये शिरताना या आपली हॉर्स रायडर लोकांना काही प्राधान्य आहे का?
हो, येस. याच्यामध्ये आर्मीचे जे रायडर आहेत, तर यांना आपण डिसिप्लिन डिसिप्लिन हे आर्मीकडे किंवा डिफेन्सकडे असतं, म्हणून आपण त्यांनाच पार्टिसिपेट केलं जातं.
हां. हो.
मी स्वतः एकोणीसशे नव्याण्णवला सव्वीस जाने प सव्वीस जानेवारी परेडमध्ये ए सीचे जे मार्च करण्यासाठी जे हॉर्स असतात त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट होतो.
ओके. Very good.
तर हे आर्मीच्या घोड्यांचं डिसिप्लिन किंवा ज्या जवानांचं डिसिप्लिन आहे म्हणून त्यांनाच पार्टिसिपेट केलं जातं.
हां.
इवन सिव्हिलचे पण काही असतात, आता सिक्स्टी वन कॅव्हलरीचे पण घोडे आपले पार्टिसिपेट असतात.
अच्छा.
सव्वीस जानेवारी किंवा बाकी काही जे आयोजन असतं तर त्यामध्ये बाकीचे सिव्हिलियन पण पार्टिसिपेट होतात, पण डिसिप्लिन असतात ते, त्यांना शिकवलेलं असतं आणि ते पार्टिसिपेट करू शकतात.
ओके. एखाद्या घोड्याला कंट्रोल करायचं, त्याला प्रेम द्यायचं, लळा लावायचा आणि मग त्याच्याशी त्याच्यावर रायडिंग करायचं. ह्या ज्या टप्पे आहेत, आता ह्या लहान मुलांना ज्या घोड्यावरती तुम्ही बसवलंय, त्याच्याशी आधी त्यांची काही जवळीक निर्माण केली गेली का त्यांना डायरेक्ट हे घोडे आत्ता इथं आल्यावर दिलेले आहेत?
बेसिक कोर्स असतो. बेसिक कोर्समध्ये मुलांना त्या घोड्यावरती त्याचं इंट्रोडक्शन घोड्याबरोबरचं आणि त्यांना बेसिकमध्ये आम्ही हेच शिकवत असतो की मुलांना घोड्याशी संपर्क, त्याच्याशी बिलकुल रिलेटेड राहावं लागतं, त्यांना आपण प्रेम करावं लागतं.
अच्छा. अच्छा. हां, हां. Yes, yes.
त्यानंतर घोड्याच्या ज्या स्टेप आहेत ते आपल्याला शिकले पाहिजेत, कारण ज्यावेळेस त्याला पुश केलं जातं त्यावेळेस घोडा जंप करतो किंवा तो मार्च करतो.
हां. हो, हां. अच्छा.
तर त्या स्टेप त्या बेसिकमध्ये आम्ही मुलांना शिकवतो
आता हे जे बेसिक ट्रेनिंग घ्यायचं आहे, पुण्यामध्ये तशी बरेच ट्रेनिंग सेंटर मी ऐकलेली आहेत. उंड्रीच्या बाजूला एक आहे आणि साधारणतः बाराशे ते चार हजार अशी फी ते बारा तासाला काहीतरी घेतात.
आहेत.
तर साधारण काय म्हणजे वयाचं काय लिमिट आहे का त्याला?
हा जो स्पोर्ट्स आहे,
किती वर्षाचा मुलगा-मुलगी ह्याच्यामध्ये पहिल्यांदा येऊ शकतात बेसिक ट्रेनिंगला?
तसं मुलांना जर एकदा कळायला लागलं म्हणजे आपण पहिलीच्या मुलांपासून शिकू शकतो, मुलं येतात पण, आणि जे त्यामध्ये त्यांचे पॅरेंट्स जे इच्छुक असतात की आमचा मुलगा काहीतरी हॉर्स रायडिंग किंवा ज्या हा जो गेम आहे ॲक्च्युली हा ग्रेम गेम म्हणजे खूप कॉस्टली जातो, कारण घोड्याचं खाणं वगैरे हे सगळं आपल्याला कॉस्टली पडतं.
अरे वाह! बरं, बरं. हां, हां. हो. बरोबर.
कारण घोड्याचं खाणं हे सर्वांना माहिती आहे की त्यांना एकदम हेवी डाईट लागतं, म्हणजे चणा किंवा बार्ली ह्या गोष्टी त्यात मिक्स करून दिले जातात.
हो. हो.
तर ते डाईट किंवा त्याचं जे मेंटेनन्स आहे, मेंटेनन्ससाठी त्याच्यावर एक ग्रूमर असतो.
हां.
त्यानंतर त्याची देखभाल, त्याला टायमिंगला खाणं किंवा हे देण्यासाठी तर त्याचा सगळा पेमेंट यातनंच काढला जातो, म्हणून ते जरा कॉस्टली पडतं.
अच्छा.
परंतु कॉस्टली आहे म्हणून लोक येत नाही असा भाग नाही आहे. लोक खूप उत्साहाने घे येतात आणि आम्ही जे प्रायव्हेट जे रायडिंग क्लब आहे त्यासारखं ना आम्ही फक्त ज्यांना जो खर्च लागतो घोड्याला किंवा त्या ग्रुमरला तेवढंच पेमेंट मुलांकडनं घेतो.
ओके, ओके. हां. ओके.
अदरवाईज आम्ही आमच्यासाठी किंवा आपल्या ऑर्गनायझेशन जे करतो आम्ही याच्या डोनेशनमधनं हे ऑर्गनाईज करत असतो, त्याच्यासाठी ते पेमेंट घेतलं.
हां. ओके, ओके.
म्हणून गरिबातल्या गरिबांच्या मुलांना हा स्पोर्ट्स खेळण्यासाठी आम्ही हा आम्ही त्यांना म्हणजे आमंत्रित करतो.
अगदी चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे. मी तुम्हाला तेच विचारणार होतो की सिर्फ अमीर लोगों के लिए ये गेम है क्या?
बिल्कुल, बिल्कुल. अमीर लोगों के लिए ऐसा कुछ नहीं है सर.
हाँ,
जितना है कि बेसिक के लिए जो आपको खर्चा आता है उतना ही हम बच्चों से लेंगे और उनको हम सिखाएंगे.
उतना करने. बढ़िया.
हमारे देश के जो नौजवान बच्चे हैं वो देश का भविष्य है, तो उनको हम बिल्कुल मतलब जो हमारे को हमने सीखा है तो वो काम हमारा है कि हमारे देश के जो बच्चे हैं उनको हम सिखाएंगे.
यस, बस वो नॉलेज आप दे रहे हो नीचे. कोई बात नहीं, बढ़िया. आपको और आपके सभी कैंडिडेट्स जो भी अभी इस कंपटीशन में भाग लेंगे, उन सब के लिए ढेर सारी शुभकामनाएं अर्पित करता हूं और कवि प्रविश यूट्यूब चैनल पे आपका तहे दिल से मैं आभार भी व्यक्त करता हूं. एक अलग सा गेम और इसमें हमारे नौजवान कुछ सीखना चाहिए और इस हॉर्स राइडिंग का अगर उन्हें कोई आत्मसात करता है अच्छी तरह से, तो उनका जो इस्तेमाल है वो इंडियन आर्मी के लिए होना चाहिए. इस जज्बे के साथ आप जो काम कर रहे हैं, ये तो बहुत ही प्रशंसनीय काम है आपका. तहे दिल से आपको भी सैल्यूट करता हूँ मैं और आपको फिर एक बार ढेर सारी शुभकामनाएं.
धन्यवाद.
मिलेंगे सर अगले वीडियो में.
Thank you.